नमस्कार, मी बुलस्पार ऑर्गॅनिक अर्थची प्रतिनिधी. आज आपण ज्या शेतकऱ्यांच्या डाळिंबाच्या बागा एक महिन्याच्या हार्वेस्टिंगला आहेत त्यांनी डाळिंबाला चांगला कलर आणि साईज येण्यासाठी स्लरी कशी बनवावी ते बघूया. त्यासाठी आपल्याला पाच लिटर त्रिशूरमणी, दोन के जी गूळ, वीस के जी सरकी पेंट आणि दोनशे लिटर पाणी लागणार आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला दोनशे लिटरच्या बॅरलमध्ये तीन दिवस सावलीत भिजवत ठेवायचे आहे. त्या बॅरलमध्ये स्लरी दिवसातून दोन ते तीन वेळा हलवायची आहे. चौथ्या दिवशी आपल्याला दीडशे लिटर स्लरी बागेला सोडायची आहे. त्यानंतर शिल्लक राहिलेल्या पन्नास लिटर स्लरीमध्ये पुन्हा दोन के जी गूळ, दीडशे लिटर पाणी टाकायचे आहे. आपण आठ दिवसाच्या अंतराने पुन्हा ही स्लरी बागेला सोडायची आहे. त्रिशूरमणी हे प्रोडक्ट पुन्हा घ्यायची गरज नाही. अशा प्रकारे काढणीपर्यंत तीन ते चार वेळा आपण स्लरी सोडू शकता. धन्यवाद. नमस्कार.